आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
कमॉन यार पसारा, चोरी पकडली मी तुझी. आता मान्य कर की तुझं माझ्यावर प्रेम आहे. What rubbish! तोंडाला येईल ते बोलू नका, असं काही नाहीये. अच्छा, असं काहीच नाहीये. मग माझ्या डोळ्यात बघून हे बोल ना, इकडे तिकडे बघून काय बोलतेस? ठीक आहे, मग आता तुमच्या डोळ्यात बघून सांगते. असं म्हणत ती त्याच्या समोर येऊन उभी राहिली. तिची उंची त्याच्यापेक्षा कमी होती, ती त्याच्या खांद्यापर्यंतच लागत होती. तरीही तिचा ॲटिट्यूड मात्र जराही कमी झाला नव्हता. हा हा बोल, तुझं लव्ह कन्फेशन ऐकायला कान तरसलेत माझे. Love confession? My foot! मराठीत सांगितलेलं कळत नाही तुम्हाला? ठीक आहे, मग आता इंग्लिशमध्ये सांगते. I don't have any feelings for you, understand? Okay, मी ठेवेन तुझ्या या बोलण्यावर विश्वास, पण त्यासाठी तू हे प्रूव्ह करून दाखवायचं की तुझ्या मनात माझ्यासाठी काहीच फिलिंग्स नाहीयेत. प्रूव्ह करायचं म्हणजे नक्की काय करायचंय? तुझ्याकडे दोन ऑप्शन्स आहेत. एकतर तू दुसऱ्या कोणाला तरी किस करायचं, म्हणजे माझा विश्वास बसेल की तुझं माझ्यावर खरंच प्रेम नाहीये, किंवा मग मी कुठल्या तरी दुसऱ्या मुलीला किस करून दाखवतो, ज्याने परत माझाच विश्वास बसेल की मला दुसऱ्या मुलीसोबत बघून तू जेलस फील करत नाहीये. मग माझा पक्का विश्वास बसेल की तुझ्या मनात माझ्यासाठी काडी मात्र फिलिंग्स नाहीयेत. बोल, आहे मंजूर? काय फालतूगिरी आहे ही? तुला जे समजायचंय ते समज. चल, कोण तो तुझा बेस्ट फ्रेंड? त्याचं नाव मला माहित नाही, जो कोणी असेल तो, तू त्याला किस करून दाखव, ते पण माझ्या डोळ्या देखत. तुमचं ना डोकं फिरलंय. बेस्ट फ्रेंड आहे तो माझा, मी त्याला कसं किस करू शकते? हो का? मग ज्या बेस्ट फ्रेंडला तू लहानपणापासून ओळखतेस, जर तू त्याला किस करू शकत नाही तर माझ्यासारख्या अनोळखी माणसाला कसं काय किस केलं होतंस? आठवतंय ना आपलं ऑफिसवाला केस?
ह्या माणसाला नक्की झालंय तरी काय? ती मनातच बडबडली. एक वेळ त्याच्या रागाला सामोरं जाण्याची हिंमत तिच्यात होती, पण सध्या तो जे बोलत होता त्याला काय उत्तर द्यावं ते तिला कळत नव्हतं. बरं, तिचे शब्द आणि तिचे डोळे दोन्ही तिच्याशी दगा करत होते. तोंडाने ती एक बोलत होती, पण तिचे डोळे मात्र दुसरंच काहीतरी बोलत होते. आणि तो तिच्या शब्दांपेक्षा तिच्या डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवत होता.
होय हॅलो, तुझ्याशी बोलतोय मी.
तुमच्या या फालतू डिस्कशन मध्ये मला थोडा सुद्धा इंटरेस्ट नाहीये. माझ्या घरचे माझी वाट बघत असतील, मला घरी जायचंय.
माझ्या घरचे, माझी फॅमिली, माझा भाऊ, माझे वडील, माझी आई, माझी आजी, ब्ला ब्ला ब्ला. खूप काळजी वाटते ना तुला तुझ्या घरच्यांची? मग माझ्यावर जो हल्ला झाला होता तो वार स्वतःच्या अंगावर झेलताना नाही आली का आठवण घरच्यांची? त्या क्षणाला हा विचार मनात नाही आला का की जर तुला काही झालं असतं तर तुझ्या घरच्यांचं काय झालं असतं?
तो पाठीमागून म्हणाला. तशी बाहेर जाणारी तिची पावलं जागेवर थांबली. तुम्ही माझ्या जागेवर असता तर तुम्ही काय केलं असतं? जर तुमच्या जागी मी असते आणि माझा जीव जाणार असता तर त्या क्षणाला तुम्ही माझ्या जीवाचा विचार केला असता की स्वतःच्या फॅमिलीचा? यावेळी तिने पण मागे फिरून विचारलं, कारण आज तिला पण या नात्यातली क्लॅरिटी हवी होती. तो आपल्याबद्दल काय विचार करतो हे तिला ऐकायचंच होतं. हा प्रसंग त्यांच्या समोर आला असता तर त्याने आपला जीव वाचवला असता की स्वतःच्या फॅमिलीचा विचार केला असता, हे आज तिला ऐकायचं होतं. काय झालं मिस्टर शिवराज पाटील? द्या ना आता उत्तर. तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तेव्हाच मिळतील जेव्हा मला माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही मला असं इमोशनल ब्लॅकमेल कराल आणि मी तुमच्यासोबत लग्नाला होकार देईन? मी त्याच माणसाशी लग्न करेन ज्याचं माझ्यावर प्रेम असेल, त्याच्या आयुष्यात माझी पण एक हक्काची जागा असेल. तो जर त्याच्या फॅमिलीची कर्तव्य पूर्ण करत असेल तर त्याचा मला काहीही प्रॉब्लेम नाही, पण ती कर्तव्य पूर्ण करताना तो एखाद्या डस्टबिन सारखा माझा यूज करणारा नसावा. मला असा मुलगा हवाय जो त्याच्या फॅमिलीचा हिस्सा म्हणून मला स्वतःमध्ये सामील करून घेईल. मला माझी एक हक्काची फॅमिली हवी आहे. कुठलंही स्वार्थासाठी जोडलेलं नातं नकोय. आणि काय फरक पडतो मी तुमच्यावर प्रेम करते किंवा नाही करत याचा? फरक याने पडतो की तुमच्या मनात काय आहे.
चला एक वेळ मी म्हणालेही की माझं तुमच्यावर प्रेम आहे, पण तुमचं काय? तुम्ही तर फक्त तुमच्या कुटुंबासाठी इथे आलाय ना? तुमच्या वहिनीवरचं संकट टाळावं म्हणून मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवीये, पण मला असं जबरदस्तीने लादलेलं नातं नकोय. मला माझा हक्काचा माणूस हवाय, मग तो कसाही असला तरी मी त्याला स्वीकारायला तयार आहे, पण त्याचं माझ्यावर मनापासून प्रेम हवं. आणि ज्या दिवशी तो मुलगा मला मिळेल ना, त्या दिवशी मी स्वतःहून बोहल्यावर चढेन, मग तो मुलगा कोणी का असेना. ज्या दिवशी मला माझ्यावर खरा प्रेम करणारा मुलगा मिळेल त्या दिवसापासून ही तारा त्याच्यावर जीव ओवाळून टाकेल. आणि राहिला प्रश्न तुमच्यावर प्रेम करण्याचा, तर ज्या माणसाला साधं माझं नाव लक्षात राहत नाही तो काय आयुष्यभर माझी साथ देणार? तिने त्याच्या नजरेला नजर भिडवत उत्तर दिलं आणि ताड ताड पावलं टाकत तिथून निघून गेली. जाताना दरवाजा उघडाच होता, त्यामुळे तो तिला बाहेर जाताना बघत होता. तिच्या मनात इतकं काही असेल याचा त्याने कधी विचार सुद्धा केला नव्हता, पण आता मात्र तो तिच्या बोलण्याचा विचार करू लागला. इकडे तारा तिच्याच तंद्रीत चालत होती. ती रस्ता क्रॉस करून पलीकडे जाणारच होती, तितक्यात अचानक एक व्हॅन समोर येऊन थांबली आणि त्याचा दरवाजा उघडला गेला. ती तिच्या विचारातून बाहेर येतच होती, तेवढ्यात दोन माणसांनी खूप जोरात तिला आत खेचलं आणि त्या व्हॅनचा दरवाजा बंद झाला. आणि हे इतक्या विजेच्या चपळाईने झालं की तिला रिॲक्ट करायला वेळच मिळाला नाही. पण जेव्हा तिच्या लक्षात आलं की तिला कोणीतरी जबरदस्ती गाडीत ओढलंय, तेव्हा मात्र ती त्यांना प्रतिकार करायचा प्रयत्न करू लागली. पण तेवढ्याच वेळात एका माणसाने तिच्या तोंडावर रुमाल ठेवला होता, त्यामुळे क्लोरोफॉर्ममुळे तिची शुद्ध हरपली आणि ती तशीच बेशुद्ध होऊन सीटवर आडवी पडली. ती गाडी काही सेकंदासाठी थांबली आणि त्यानंतर वाऱ्याच्या वेगाने निघून गेली. आणि हा सीन नेमका शिवाने पाहिला होता, कारण दरवाजा उघडाच होता. जे काही घडलं ते त्याच्या मेंदूपर्यंत पोहोचायला त्याला काही सेकंदाचा वेळ लागला. त्यामुळे जेव्हा तो भानावर आला तेव्हा अचानक त्याला त्याच्या डोक्याला मुंग्या आल्यासारखं वाटलं. कोणीतरी आपल्या डोळ्यांसमोर तिला किडनॅप करून घेऊन गेलंय हे त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्याने डोक्याला हात लावला.
Oh shit!
तो खूप जोरात ओरडला आणि पळत वरती त्याच्या रूममध्ये गेला. कारची चावी आणि गन घेऊन तो वाऱ्याच्या वेगाने खाली पळत आला.
सर, त्या मॅडमला कोणीतरी घेऊन गेलंय.
वॉचमॅन त्याच्याकडे बघून ओरडला, पण ते ऐकायला सुद्धा त्याच्याकडे वेळ नव्हता. गेट उघडच असल्यामुळे त्याने खूप फास्ट कार गेटच्या बाहेर काढली आणि तो त्या गाडीचा पाठलाग करू लागला. त्याने कार ड्राईव्ह करता करता सत्यजितला फोन लावला. सत्यजित गोडाऊनवर होता. ते सगळे मिळून दुर्वाच्या सिक्युरिटीचा प्लॅन आखत होते. कंटिन्युअसली त्याचा फोन व्हायब्रेट होऊ लागला तेव्हा कुठे सत्याचा फोनकडे लक्ष गेलं.
पिकअप the call भाई, it's urgent.
तो कासावीस होत म्हणाला. ताराची काळजी त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. जाताना ती जे काही बोलून गेली ते सगळं लाऊड स्पीकर सारखं त्याच्या कानात घुमत होतं.
हा का कंटिन्युअसली फोन करतोय?
सत्यजित फोनकडे बघत म्हणाला आणि त्याने फोन रिसीव्ह केला.
हॅलो हॅलो भाई, इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. कोणीतरी ताराला किडनॅप केलंय.
शिवा म्हणाला, पण हे ऐकून सत्यजित शॉक झाला.
व्हॉट? कुणी किडनॅप केलंय तिला?
सत्या म्हणाला.
मला नाही माहीत. रस्त्यावरून कोणीतरी तिला व्हॅनमध्ये ओढलं आणि वाऱ्याच्या वेगाने निघून सुद्धा गेलं. हे सगळं माझ्या डोळ्यात देखत घडलं भाई, पण फक्त काही हाताच्या अंतरावरून मी सगळं पाहत राहिलो. मला तर आता स्वतःचाच राग येतोय. शिवा, just relax. आता ती कुठे आहे? I mean तू कुठे आहेस? मी सध्या त्या गाडीचा पाठलाग करतोय. अजून तरी ती गाडी दूरपर्यंत का होईना मला दिसते. तू एक काम कर भाई, तू तिच्या भावाला फोन करून सांग माझ्याकडे त्याचा नंबर नाहीये. आणि हो, मी लोकेशन पाठवतोय. आपली काही माणसं माझ्या मदतीला पाठव, मी पुढचं मॅनेज करतो. You don't worry. Shiva, मी माणसं तर पाठवतोच आहे, पण मी पण येतोय.
सत्यजित लगेच त्याच्या जागेवरून उठत म्हणाला.
नो भाई, सध्या तुझं तिथे असणं जास्त महत्वाचं आहे. वहिनीला तुझी जास्त गरज आहे. डोंट वरी, मी ताराच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. She is my responsibility now.
Are you sure?
सत्याने विचारलं.
येस भाई, सध्या वहिनीला तुझी जास्त गरज आहे. तू तिथेच थांब, इथलं मी मॅनेज करतो. हा, फक्त तिच्या भावाला तेवढं कळवायला विसरू नकोस. तोपर्यंत मी तिचा पाठलाग करतो. I swear, त्या लोकांनी तिला हात जरी लावला ना तरी जिवंत गाडेन मी एकेकाला.
शिवा खूप रागात म्हणाला. सध्या त्याच्या हाताची प्रत्येक नस ताठ झाली होती, इतका तो चिडला होता. पण त्यातला काही अंशी राग हा स्वतःवरचा होता, कारण त्या लोकांनी आपल्या समोर तिला उचलून नेलं आणि आपण फक्त बघत राहिलो. या गोष्टीचा त्याला जास्त राग येत होता.
ओके फाईन, मी कळवतो तिच्या भावाला आणि आपली माणसं पण पाठवतो. मला फक्त लोकेशन सेंड कर.
सत्या म्हणाला.
येस बाई.
शिवा म्हणाला.
आणि हो, स्वतःची पण काळजी घे. मला तिच्यासोबत तू पण सुखरूप हवायस.
सत्या म्हणाला.
हो बाई, मला काही होणार नाही, तू काळजी करू नको.
शिवा म्हणाला. शिवा जरी सत्यजित सोबत बोलत असला तरी त्याचं सगळं लक्ष समोरच्या व्हॅनवर होतं. ज्या दिवशी मला माझ्यावर खरं प्रेम करणारा मुलगा मिळेल ना, त्या दिवसापासून ही तारा त्याच्यावर जीव ओवाळून टाकेल. आणि राहिला प्रश्न तुमच्यावर प्रेम करण्याचा, तर ज्या माणसाला माझं साधं नाव लक्षात राहत नाही तो काय आयुष्यभर माझे साथ देणार आहे? तिचे ते शेवटचे बोल त्याला पुन्हा पुन्हा आठवत होते.
तुझं नाव माझ्या लक्षात आहे तारा. मी मुद्दामून तुला छळत आलो आणि साथ कशी देतात ना ते आता मी तुला दाखवतो.
असं म्हणत त्याने पुढचा गिअर टाकला आणि कारची स्पीड अजून वाढवली.
काकू, तारा कुठे आहे?
अखिल घरात येत म्हणाला. तसे तिचे आई बाबा एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. अरे ती तर तुझ्याकडेच आली होती ना, तिची आई म्हणाली.
काय? अहो नाही, ती माझ्याकडे आलीच नाही.
अखिल म्हणाला. तसे दोघेही पुन्हा एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघू लागले. तेवढ्यात अजय पळत खाली आला.
आई, बाबा, कोणीतरी ताराला पळवून नेलंय.
तो धापा टाकत म्हणाला. तसे तिचे आई बाबा ताडकन उठून उभे राहिले.
काय? अरे असं कसं घेऊन गेले? कोण होती ती माणसं?
तिचे बाबा म्हणाले. साधना तर रडायलाच लागल्या.
आई, तू रडू नकोस, ओके? शिवराजने त्या माणसांना तिला घेऊन जाताना पाहिलंय. तो त्यांच्याच मागावर गेलाय. सत्यजितचा नुकताच मला फोन आला होता. तुम्ही काळजी करू नका, मी तिला घेऊन येतो.
तो घाईघाईने म्हणाला आणि बाहेर पडला.
अजय थांब, मी पण येतो तुझ्यासोबत.
अखिल म्हणाला.
अखिल प्लीज तू सध्या इथेच थांब. आई बाबा आणि आजीजवळ कोणीच नाहीये. प्लीज त्यांची काळजी घे. मी ताराला सुखरूप घरी घेऊन येईन, I promise.
असं म्हणत तो पळतच बाहेर निघून गेला. तो जाताच ताराचे आई बाबा मटकन सोफ्यावर बसले. बाबांनी तर डोक्याला हात लावला. साधनाचं रडूच थांबत नव्हतं. आपण तिला काय इतक्या रात्री बाहेर जायची परमिशन दिली या गोष्टीचा त्यांना आता पश्चाताप होत होता. इकडे अजयने लगेच डिपार्टमेंटमध्ये फोन लावला आणि एक टीम बोलावून घेतली. नंतर त्याने शिवाला फोन लावला.
हॅलो
शिवा म्हणाला.
हॅलो, मी अजय बोलतोय, ताराचा भाऊ.
पलीकडून अजय म्हणाला.
हा बोल.
शिवा म्हणाला.
कुठे आहेस तू सध्या?
अजयने विचारलं.
मी त्या गाडीचा पाठलाग करतोय. ते लोक पुण्याच्या बाहेर जात आहेत.
शिवा म्हणाला.
ओके, प्लीज या नंबरवर तुझं लोकेशन सेंड कर. मी माझी टीम घेऊन तिकडे येतोय.
अजय म्हणाला. ओके म्हणत शिवाने त्याला लोकेशन पाठवलं आणि तो पुन्हा ड्राईव्ह करू लागला.
मी तुला काहीही होऊ देणार नाहीये, I promise.
तो दूरवर दिसणाऱ्या गाडीकडे बघून स्वतःशीच म्हणाला.
यार कुछ भी बोल, लडकी है बडी कमाल.
त्यातला एक माणूस ताराकडे बघून म्हणाला. तिने ओढणी घेतली नव्हती, त्यामुळे जॅकेटच्या ओपन चेनमधून दिसणारी तिची फिगर बघून त्यांची लाळ टपकू लागली.
मध्येच गाडीने एक टर्न घेतला आणि त्याच वेळी एक मोठा टेम्पो आल्यामुळे शिवाला पुढचं काही दिसलं नाही. आणि जेव्हा तो टेम्पो बाजूला झाला तेव्हा ती व्हॅन गायब झालेली होती. टर्नवर येताच त्याने करकचून गाडीचा ब्रेक दाबला, कारण पुढे चौपदरी रस्ता होता. आता ती व्हॅन नेमकी कुठल्या दिशेला गेलीये ते त्याला कळत नव्हतं.
ओ शिट, कुठे गेली ती गाडी?
तो रागातच स्टेअरिंगवर हात मारत म्हणाला. शेवटी थोडा वेळ दीर्घ श्वास घेत त्याने स्वतःला नॉर्मल केलं आणि गाडी एका दिशेला वळवली. पण ती गाडी ज्या दिशेला गेली होती त्याच्या तो नेमका ऑपोजिट दिशेला गेला होता. पुण्याच्या बाहेर एका बंद कारखान्यात तिला आणलं गेलं. हाच त्यांचा खरा अड्डा होता. ती व्हॅन कोणाला दिसू नये म्हणून त्यांनी तळघरात नेऊन गाडी पार्क केली. त्यातल्या एका माणसाने तिला खांद्यावर टाकलं आणि ते तिथून सलीम भाईकडे जायला निघाले.
शिट!
समोर रस्ता बंद असलेला बघून शिवा अजूनच चिडला. पुढे रस्त्याचं काम चालू होतं, त्यामुळे रस्ता बंद होता. तसं त्याने कार परत मागे फिरवली. आता पंधरा ते वीस मिनिटं त्याला पुन्हा मागे जावं लागणार होतं. आता त्याच्याकडे दोन ऑप्शन्स होते. एक जो रस्ता सरळ गेला होता तो आणि एक त्याच्या ऑपोजिट दिशेला गेला होता तो. पंधरा वीस मिनिटांनंतर तो परत त्या रस्त्यावर येऊन थांबला. आता त्या दोन्ही ऑप्शन्स मधून त्याला एकच ऑप्शन सिलेक्ट करायचं होतं आणि वेळ घालवून चालणार नव्हतं, कारण तेवढ्या वेळात तिच्यासोबत काहीही होऊ शकतं हे त्याला माहीत होतं आणि तेवढे पेशन्स आता त्याच्यात नव्हते. त्याने परत एकदा डोळे बंद केले आणि तिचा चेहरा आठवू लागला. काही सेकंदांनंतर त्याने पुन्हा त्याचे डोळे उघडले आणि दोन्ही रस्त्यांकडे पाहिलं. यावेळी त्याच्या मनाने त्याला कौल दिला. ती समोरच्याच रस्त्याकडे गेली असल्याचं सेन्स त्याला जाणवू लागले. तसं त्याने कार स्टार्ट केली आणि वाऱ्याच्या वेगाने त्या दिशेला जायला निघाला. आणि इकडे त्याचं लोकेशन ट्रॅक करत अजय आणि त्याची टीम पण तिथे पोहोचतच होते.
ये लड़की तो सच में कमाल है.
समोर झोपलेल्या ताराच्या गालावरून बोट फिरवत सलीम म्हणाला. एव्हाना त्याच्या माणसांनी तिच्या अंगावरचं जॅकेट काढून सुद्धा टाकलं होतं. त्या खोलीमध्ये सलीम सोबत तिघे चौघे होते.
भाई मैं क्या बोलता हूँ, इसकी ना एक एम एम एस बना के इसके भाई को भेज देते, साला कुछ नहीं कर पाएगा.
एक माणूस म्हणाला.
Good idea. एक काम करो, जब तक ये होश में नहीं है तब तक इसका एक वीडियो बना लो और फिर इसको उठाना. एक बार वो वीडियो हमारे हाथ में आ गई ना तो हम उसके भाई को आराम से ब्लैकमेल कर सकते हैं. उसके बाद अपने आदमी भी बाहर होंगे और ये वीडियो लीक करके हम लोग लाखों रुपए कमा सकते हैं.